तो हात देऊन बोल राहिला, इकडे या म्हणतो, इकडे या म्हणतो. का काय विषय यांचा? त्यांना आत्ताच बॉर्डर पास केलेला मला. हा का? तर मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल मित्रांनो, जो बॉर्डरचा व्हिडिओ टाकला होता आपण. तर इथं समोर बघू शकता RTOची गाडी आहे. आता काय 200-300 रुपये घेईल बिन कामाचे, म्हणजे आता काय म्हणता ना, लीगल नाही बरं का मित्रांनो हा विषय. तर तुम्ही बघू शकता गाडी RTOची, गाडीचा नंबर आहे KA 28 GA 90 90 99, 99 आहे ना, हा 90 99. तर असा विषय लुटमार. तर आता याच्यावरती जे ना म्हणजे विचार केला पाहिजे सरकारने की नेमका काय विषय चालू आहे. पर्ची नाही, काही नाही, काही नाही, म्हणजे कुठलाच काहीच विषय नाही, फक्त रँडमली गाड्यांना हात द्यायचा, 200-300 रुपये घ्यायचे आणि गाडी सोडायची. म्हणजे धंदा झालाय. म्हणजे एक प्रकारचे म्हणजे चोर बरे की आपल्याला माहिती ते चोर करताय, पण हे खाकी वर्दीमधले जे चोर आहे ना यांच्यावरती जे आहे ना सरकारने कारवाई केली पाहिजे. जर तुम्हाला पगार देते सरकार तर तुम्हाला असं लूटमार करण्याची गरज नाही ना, नाही तर मग सरकारने यांचा पगार बंद करावा. जर तुम्हाला पगार चालू आहे तर तुम्हाला असं भीक मागायची गरज नाही ना रस्त्यावरती. आता हा साईडला बघा, हा गाडी अडवतोय आणि तिकडं गाडीमध्ये जे ते पैसे पैसे घेऊ राहिले गाडीमध्ये. आणि जे त्यांच्यावाल्या गाड्या आहे ना, म्हणजे कर्नाटक पासिंगच्या गाड्या तुम्ही बघू शकता डायरेक्ट जाऊ राहिल्या. म्हणजे आपण महाराष्ट्रामधून जो आहे तो का इकडं बँगलोरमध्ये माल घेऊन येतो, म्हणजे आपण जे ते झकमारी करतोय असा विषय. आणि तुम्हाला सांगतो अजून पुढे आहे ना कमीत कमी 5-7 जण लागणार आहे, म्हणजे 100-50 म्हणजे 60-70-100 किलोमीटरच्या आतमध्येच आहे ना असे RTOचे जे ते गाड्या घेऊन उभे राहते. एक दिवस मी रात्री बघितलो त्यांच्या गाडीमध्ये पैसे ठेवायला जागा राहत नाही, मागचं सीट जे आहे ना ते पूर्ण पैशांनी भरलं होतं, ना स्लिप आहे ना काही आहे ना काही, फक्त एक रँडमली फक्त पैसे घ्यायचे, त्याचा पैसे घेतले किंवा पैसे दिले याचा काहीच पुरावा नाही. गाडी पण सरकारची आहे, डिझेल पण सरकारचं आहे, मग हा पैसा जातो कुठे?
गाडीचा नंबर परत एकदा सांगतो मी, KA 28 GA 9099. ते बघा, तमिळनाडूची गाडी थांबवली. हे बघा, हे जे बलगर जे गेले ना आता सिमेंटचं, कर्नाटक पासिंगचं होतं ते. ते म्हणजे ज्या बाहेरच्या गाड्या आहे ना, त्याच गाड्या थांबवते. हे बा, ही गाडी चालली पाहता, KA 35 AA 0990 number होता. नॉनस्टॉप गेली गाडी. ते पैसे देऊन आले, यांना विचारून किती पैसे घेतले. किती घेतले?
चला.
किती घेतले?
1500.
1500 दोन्हीला? त्यांच्याकडून किती, 1000 घेतले का?
अरे, रमण बोलत होता.
हा.
त्या संध्याकाळी 4 एक वाजायच्या टायमाला RTO.
तो काय जातीवर राहिला त्याच्यावर, काय म्हणून राहिला? माहिती आहे काय?